MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
लेडीज क्लबच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी. प्रतिनिधी विशाल देशमुख. गुंजोटी, तालुका उमरगा येथे लेडीज क्लब गुंजोटी यांच्या वतीने शंभू राजांची 367वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान सामाजिक कार्यात नेहमीच केंद्रस्थानी असलेल्या लेडीज क्लबच्या माध्यमातून आजही सामाजिक बांधिलकी जपत यंदा जयंतीनिमित्त गावातील गरजू व सफाई कामगारांना वाढतं तापमान लक्षात घेऊन त्यांचे उन्हापासून संरक्षण व्हावे म्हणून सनकोटचे वाटप करण्यात आले. यावेळी लेडीज क्लबच्या संस्थापिका विजया चव्हाण, गावच्या सरपंच कौशल्या बेळमकर, उपसरपंच आयुब मुजावर, सोसायटी चेअरमन सहदेव गायकवाड, माजी सरपंच सरस्वती कारे, लेडीज क्लबच्या अध्यक्षा अंजुम आवटी, ग्रामपंचायत सदस्या स्नेहा पाटील, श्रीनिवास हिरवे, योगेश शिंदे, माजी सरपंच शंकरराव पाटील, माजी उपसरपंच शिवाजीराव गायकवाड, ग्रामविकास अधिकारी माननीय इंगळे साहेब, सुरेखा भोसले, सुनीता जाधव, शीतल पाटील, मंजुषा चव्हाण, सरोजा चव्हाण, आऊ पाचांगे, ज्योती चव्हाण, निर्मला चव्हाण, शेषाबाई चव्हाण, उषा गायकवाड, कोमल दुधभाते, योगिता पाटील, प्रियंका चव्हाण यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक व लेडीज क्लबच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी विजय स्वामी यांनी मनोगत व्यक्त केले तर आभार योगेश शिंदे यांनी मानले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.